पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त तसेच हिरकणी न्यूजच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त मिरज येथील उदयवार्ता न्यूजचे प्रतिनिधी आणि प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते सलीम कासम मुल्ला, राहणार मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांना हिरकणी भारतभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्कारानं मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. हा कार्यक्रम रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जयसिंगपूर येथील यड्रावकर सभागृहात पार पडला. यावेळी हिरकणी परिवारातर्फे सलीम मुल्ला यांना देण्यात आलेल्या सन्मानपत्रात म्हटलं आहे की आपल्या गौरवशाली कार्याचा सन्मान म्हणून आपणास या पुरस्कारानं पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त तसेच हिरकणी न्यूजच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त सन्मानित करण्यात येत आहे. आपल्या पुढील गौरवशाली वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमाचं संयोजन हिरकणी परिवाराचे प्रमुख डॉक्टर गणेश विलासराव वाईकर व त्यांच्या सर्व सहकार्यांनी केले. सलीम मुल्ला यांना हा भारतभूषण पुरस्कार प्रदान करतेवेळी उदयवार्ता न्यूजचे संपादक उदयसिंह राजपूत, बारक्या भैया उर्फ अस्लम पठाण, पैलवान निहाल मोमीन, शिवमूर्ती महादेव चौगुले व त्यांचे असंख्य सहकारी उपस्थित होते.